तर नमस्कार मंडळी, मी सावी, सावी फॅशन चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं अगदी मनापासून स्वागत करते. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत सर्व महिलांचा आवडता ब्लाऊज म्हणजे प्रिन्सेस कट ब्लाऊजचा फुल स्टिचिंग. तर व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत पूर्ण बघा. याच्यामध्ये मी तुम्हाला काही टिप्स आणि ट्रिक्स सांगणार आहे की जेणेकरून तुमच्यासुद्धा ब्लाऊजला कटोरीसारखा पप येणार नाही आणि ब्लाऊज जो आहे तो अजिबात अशा ह्या जर टिप्स वापरल्या तर ब्लाऊज जो आहे तो अजिबात बिघडणार नाही. तर व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत पूर्ण बघा. तर बघू शकता हा जो ब्लाऊज आहे 38च्या मापाचा आहे आणि हा जो कापड बघा एकदम सुळसुळा कापड आहे. तर ह्या ब्लाऊजसाठी जे आहे ते म्हणजे प्रिन्सेस कट ब्लाऊजच छान राहील, कारण की कटोरी जर ब्लाऊज शिवला तर कटोरी ब्लाऊजला किती काही आपण काही म्हटलं तरी थोडाफार तरी टोक येतोच. पण हा जो ब्लाऊज आहे princesscutblouse, तर अशा प्रकारच्या ज्या काही साड्या तुम्ही डेली यूजसाठी वापरत असाल किंवा बाहेर जाण्यासाठी वापरत असाल किंवा वर्किंग वुमन असाल किंवा तुम्ही अशा प्रकारच्या साड्या वेअर करत असाल तर त्याच्यासाठी जे आहे हा princesscutblouse जो आहे तो खूप छान राहतो आणि ह्या ब्लाऊज मुळे आपलं समोरचे टोक दिसत नाही आणि त्यानंतर याची फिटिंग आणि फिटिंगसुद्धा छान येते. तुम्ही सिंगल पल्लू लावा किंवा प्लेट्सवाला पल्लू लावा, तर कुठल्याही प्रकारचा लावला तरी चालेल, पण हा जो ब्लाऊज आहे एकदम छान बसतो आणि समोरून जी आहे याची फिटिंग एकदम व्यवस्थित येते. त्यासाठी princesscutblouse जो आहे तो सर्व महिलांचा आवडता ब्लाऊज आहे. तर सर्वात जास्त प्रिन्सेस कट ब्लाऊजच चालते. तर 38च्या मापाचा ब्लाऊज आहे आणि याच्यासाठी मी माप जे आहे ते टाकलेलं आहे, 5.5 इंचाचे शोल्डर टाकलेला आहे, 5.75 इंचाचा मुंडा टाकलेला आहे आणि छातीचा चौथा, कमरेचा चौथा अशा प्रकारे मापे लावून अस्तर धुवून प्रेस करून अशा पद्धतीने पूर्ण कट करून घेतलेला आहे. तर हा ब्लाऊज जो आहे तो जेवढा शिवायला म्हणजे कटिंग करायला सोपा तेवढा शिवायला सुद्धा सोपा आहे. तर बघू शकता इथे अशा प्रकारे कापड जो आहे तो अगदी सुळसुळा आहे आणि जर हा सुळसुळा कापड असल्यामुळे शिवायला थोडंच म्हणजे कठीण जातं. जर तुम्ही नवीन असणार तर सर्वात पहिले जे आहे ते जे मेन पार्ट आहे साईड पीस आणि कटोरी याला एकमेकाला जोडण्यासाठी म्हणजे जी एक पिन येतं त्यांनी पिनअप करा आणि त्यानंतरच अशा प्रकारे कडेने शिलाई लावून घ्या, म्हणजे जो कापड आहे तो जमा होणार नाही, चुरगळल्यासारखा होणार नाही. याच्यासाठी आपल्याला अशा प्रकारचे काही टिप्स असतात त्या वापरावं लागते. त्या टिप्स वापरल्या तर आपला ब्लाऊज जे आहे ते एका झटक्यात शिवून होतं आणि वेळसुद्धा लागत नाही. तर बघू शकता इथे अशा प्रकारे मी आता प्रॅक्टिस असल्यामुळे मी इथे जे आहे ते पिनअप केलेला नाही आहे, कारण की रोजच असे कपडे म्हणजे हाताखालून गेले राहतात पुष्कळ, त्याच्यासाठी भरपूर अशी प्रॅक्टिस झालेली आहे. त्याच्यामुळे जो आहे तो पिनअप न केला तरीसुद्धा मी इथे अशा प्रकारे व्यवस्थित म्हणजे कापड चुळा न होऊ देता हाताने व्यवस्थित मी त्याला सांभाळून अगदी कडेने टीप मारून घेत आहे. तर बघू शकता इथे दोन्ही हाताने अशा प्रकारे कापड जो आहे तो आपल्याला समोर सरकवत व्यवस्थित अगदी कडेने पाव इंचाची लाईन सोडून आपल्याला इथे टीप मारून घ्यायची आहे. तर सगळ्यात पहिले साईड पीस आणि कटोरी जी आहे ते आपल्याला अगदी व्यवस्थित परफेक्ट अशी अस्तर आणि मेन फॅब्रिक जोडून घ्यायचं आहे. तर हा जो ब्लाऊज आहे 38च्या मापाचा, तर याच्यासाठी आपल्याला जी मापे लागतात ते मी तुम्हाला आधीच सांगितलेले आहे की 5.5 इंचाचा शोल्डर आणि 5.75 इंचाचा मुंडा टाकलेला आहे आणि अस्तर धुवून प्रेस करून त्यानंतरच कटिंग केलेलं आहे. तर बघू शकता दोन्ही पार्ट जे आहे ते आपल्याला अस्तर जोडून झालेलं आहे, मेन फॅब्रिक आणि अस्तर. त्यानंतर आता आपल्याला हे जे दोन्ही पार्ट आहे व्यवस्थित असे परफेक्ट जोडून घ्यायचे आहे आणि हे वर खाली होऊ नये याच्यासाठी दोन्ही भाग जे आहे ते व्यवस्थित एकावर एक हातात पकडून अशा प्रकारे आपल्याला 1.25 इंचाची टीप इथे लावून घ्यायची आहे. जर तुम्हाला व्यवस्थित ब्लाऊज परफेक्ट असा ब्लाऊज शिवायचा असेल तर काही काही ज्या टिप्स असतात त्या नक्कीच तुम्ही फॉलो करत चला, त्यामुळेच तुमच्या ब्लाऊजमध्ये तुम्ही परफेक्ट बनवू शकाल आणि तुमच्या हाताला सुद्धा फिनिशिंग येणार. तर सर्वात पहिले तुम्हाला सांगते की जर अस्तरचं ब्लाऊज असेल तर बघू शकता अस्तर जो आहे तो चांगल्या क्वालिटीचा आपल्याला वापरला तेव्हाच आपल्या ब्लाऊजला व्यवस्थित फिनिशिंग येतं. आणि नवीन शिकणारे असाल किंवा तुम्हाला खूप सारी प्रॅक्टिस झाली असेल तरीसुद्धा तुम्हाला सांगते, तुम्हाला जर कस्टमर टिकून ठेवायचे असेल तर आपल्याला जे काही आपण क्वालिटी देतो आणि ते अस्तर असते, तर अस्तर आणि आपली फिनिशिंग याच्यावर सुद्धा आपले सगळे म्हणजे कस्टमर अवलंबून राहतात. तर बघू शकता इथे अशा प्रकारे व्यवस्थित म्हणजे छान क्वालिटीचं अस्तर जे आहे ते मी यूज केलेलं आहे. असं सुळसुळं कापड आहे, त्यासाठी आपल्याला अस्तर नेहमी अशा सिंथेटिक कापडासाठी अस्तर नेहमी धुवून आणि प्रेस करूनच वापरला पाहिजे, नाहीतर त्या अस्तरला कोस राहतो आणि धुतल्याच्या नंतर मग अस्तर एका जागी जमा होतो आणि ते फिटिंग ब्लाऊजची बिघडते, तर मग कस्टमर ओरडतात. त्यासाठी आपल्याला अस्तर नेहमी धुवून प्रेस करून त्यानंतरच कट करायचं असतं. तर अशा छोटे छोटे ज्या टिप्स आहेत त्या नक्की वापरा आणि तुमचा सुद्धा बिझनेस जो काही असेल तो नक्की ग्रो होणार आहे. ह्या छोटे छोटे टिप्स वापरूनच आपण आपला बिझनेस जे आहे तो ग्रो करू शकत असतो. तर बघू शकता इथे आपलं साईड पीस आणि कटोरी जोडून झालेला आहे. त्यानंतर खालच्या साईडने सुद्धा इथे हात शिलाईची पट्टी लावलेली आहे. त्यानंतर इथे बघू शकता इथे जी आयपट्टी आणि हुकपट्टी ती सुद्धा हुकपट्टी हे ती सुद्धा इथे अशा प्रकारे बाहेरच्या साईडने जोडून आतमधल्या साईडने पलटून घेतलेली आहे. आणि व्यवस्थित आपल्या ब्लाऊजला पफ येण्यासाठी प्रिन्सेस कट ब्लाऊजसाठी खूप महत्त्वाची टिप्स आहे. जर तुमच्या ब्लाऊजला कटोरीसारखा जर तुम्हाला पफ पाहिजे असेल तर तुम्ही जी कटिंग करताना ज्या काही टिप्स मी याच्या आधीच्या व्हिडिओमध्ये सुद्धा सांगितलेलं आहे की जो आपला मेन असतो टक्स, तो टक्स जर तुम्ही रुंदीला किती घेता त्याच्यावर आपल्या अवलंबून असतं आपल्या प्रिन्सेस कट ब्लाऊजला कशा प्रकारे व्यवस्थित जो आहे तो पफ येणार. तर टक्स जो आहे तो 3-3.5 इंचाचा तुम्ही छातीनुसार घेऊ शकता. तर इथे बघू शकता 38 इंचाची छाती असल्यामुळे मी इथे 3.5 इंचाचा टक्स लावलेला आहे, कारण की छातीची जी उभारी आहे ती खूप जास्त असल्यामुळे इथे खूप म्हणजे खोल म्हणजे उभारी असल्यामुळे जास्त, त्याच्यामुळे मी इथं 3.5 इंचाचा टक्स लावलेला आहे की जेणेकरून जो प्रिन्सेस कटचा जो टक्स आहे तो व्यवस्थित येणार आणि छातीमध्ये ब्लाऊज जो आहे तो समोरून व्यवस्थित बसला पाहिजे. याच्यासाठी टक्स आपल्याला टक्स उंची आणि टक्स रुंदी हे जे दोन गोष्टी आहेत त्या मेन आहेत, तर त्या आपल्याला व्यवस्थित इथे कटिंग करताना घ्यायच्या असते. तर बघू शकता इथे अशा प्रकारे मी दोन्ही जे आहे ते व्यवस्थित घेतलेलं आहे आणि त्यानंतर खालच्या साईडनी इथे सुद्धा आपल्याला हातशिलाईची पट्टी लावायची आहे आणि ती बाहेरच्या साईडनी लावून आतमध्ये पलटवायची असते. तर अशा प्रकारे जो आहे प्रिन्सेस कट ब्लाऊजची कटिंग करताना आपल्याला छोट्या छोट्या गोष्टी लक्षात ठेवूनच आपल्याला कटिंग करावी लागते. जसं की छाती म्हणजे जशी 32चा आहे ब्लाऊज, 34चा आहे किंवा 36चा आहे, तर ह्या सगळ्या मापानुसार आपला जो टक्स आणि टक्स उंची आहे ती आपली बदलत राहते. त्याच्यानुसार आपल्याला हे जे चेंज करावं लागत, चेंज जे आहे ते करावं लागत असतात. तर बघू शकता इथे आडवा टक्ससुद्धा आपल्याला इथे व्यवस्थित लावावा लागतं, त्याच्यामुळेच आपल्या ब्लाऊजला अशा प्रकारे छान असा पप येतो आणि ब्लाऊज जो आहे तो समोरून अगदी व्यवस्थित बसतो. तर आता आपल्याला इथे लावून घ्यायचे आहे आय पट्टी. तर आय पट्टी वरच्या साईडने लावून आपल्याला 1 इंच बाहेर येणार अशा पद्धतीने इथे लावायची असते. तर बघू शकता वरच्या साईडने आपल्याला सर्वात पहिले अशा प्रकारे जोडून घ्यायची आहे आणि त्यानंतर आतमधल्या साईडने दुमड करून याला 1 इंच बाहेर येणार अशा प्रकारे आपल्याला इथे आतमध्ये दुमडून वरच्या साईडने दाबशिलाई लावून जी आय पट्टी आहे ती सुद्धा इथे अशा प्रकारे लावून घ्यायची आहे. तर खूप सोप्या पद्धतीने प्रिन्सेस कट ब्लाऊज जो आहे तो कटिंग आणि स्टिचिंग दोन्ही आहे. जर तुम्ही नवीन शिकत असाल आणि तुम्हाला जर थोडं कठीण वाटत असेल तर तुम्ही या छोट्या छोट्या गोष्टीच्या टिप्स आणि ट्रिक्स आहे तुम्ही नक्की वापरा, तुमचं सुद्धा ब्लाऊज जे आहे ते अगदी परफेक्टच येणार आहे. तर बघू शकता इथे दोन्ही भाग जे आहे ते आपले अगदी कमी वेळेमध्ये झटपट शिवून तयार झालेले आहे. तर बघू शकता इथे आणि याचा पफसुद्धा व्यवस्थित आलेला आहे. तर आता बघू शकता आयपट्टी आणि हुकपट्टीची उंची जी आहे ती थोडीशी कमी जास्त झालेली आहे. तर इथे आपल्याला अजिबात घाबरण्याचं कारण नाही. तर सर्वात पहिले इथे अशा प्रकारे गोल आकारामध्ये मी शिलाई लावून घेतलेली आहे आणि जेवढं काही आपली आयपट्टीची उंची आहे ती जास्त झाली होती, अर्धा इंच किंवा अर्धा किंवा पाव इंच, तर ते इथे अशा प्रकारे कट करून दोन्ही जे आहे ते आयपट्टी आणि हुकपट्टीची उंची सेम करून घ्यायची, थोडीशी कट करून आणि गळासुद्धा आपला व्यवस्थित गोल आकारात कट करून घ्यायचा आहे की जेणेकरून आपला गळ्याचा आकारसुद्धा बिघडायला नको याच्यासाठी. तर पाहू शकता. आणि त्यानंतर <clears throat> आपलं एक साईडचं शोल्डर उतरत असते तर ते सुद्धा उतरू नये याच्यासाठी आपल्याला दोन्ही पार्ट जे आहे ते अशा प्रकारे एकावर एक ठेवून दोन्हीचे शोल्डरची उंची आणि दोन्हीची उंची चेक करून घ्यायची आणि जर जास्त वाटत असेल तर थोडीशी अर्धा पाऊण इंचानं ती सुद्धा आपल्याला इथे कट करून घ्यायची. आणि दोन्ही भाग बघा आयपट्टी आणि हुकपट्टीचे ते सेम यायला पाहिजे अशा पद्धतीचे, की जेणेकरून आपला जो गळा आहे समोरचा गोल दिसेल व्यवस्थित आणि गळासुद्धा गोल दिसणार आणि शोल्डरसुद्धा उतरणार नाही. याच्यासाठी हे जे सगळे सर्वात महत्त्वाची टिप्स आहे. तर तुम्ही सुद्धा ही टिप्स नक्की फॉलो करा, म्हणजे तुमचं सुद्धा एका साईडचं शोल्डर जे आहे ते उतरणार नाही. तर बघू शकता आत्ता इथे अशा प्रकारे दोन्ही भाग एकावर एक ठेवून आपल्याला अशा पद्धतीने चेक करायचे आणि जो भाग थोडासा उंच वाटत असेल, थोडासा बाहेर आला असेल तर इथे अशा प्रकारे कैचीने थोडंसं शोल्डर कट करून घ्यायचं आणि त्यानंतर गळ्याला तुम्हाला जे काही पायपिंगची पट्टी लावायची आहे किंवा हातशिलाईची पट्टी लावायची आहे ते लावून घ्यायची. तर बघू शकता इथे अशा प्रकारे आपलं समोरच्या फ्रंटच्या भागाचं अगदी परफेक्ट फिनिशिंग सहित इथे स्टिचिंग करून झालेलं आहे. तर बघू शकता मंडळी, तर आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला तर नक्की सांगा. ज्या मी तुम्हाला टिप्स सांगितलेल्या आहेत छोट्या छोट्या त्या तुम्ही नक्की फॉलो करा आणि असेच नवीन नवीन ब्लाऊजचे स्टिचिंग कटिंगचे व्हिडिओ पाहण्यासाठी सावी फॅशन चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. भेटू आपण नेक्स्ट.